देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजप अडचणीत येण्याची शक्यता. शिंदे सेना आणि ajit pawar गटालाही बसणार फटका. राजकारणात अनेकांना घाम फोडणारे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच आता घाम सुटायची वेळ आली असून त्यांच्यासोबत shivasena आणि राष्ट्रवादी ajit pawar गट अडचणीत येऊ लागला आहे. मराठा आरक्षणाची झळ आता भाजपसह मित्रपक्षांनाही बसणार आहे. सोलापूरमध्ये मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला असून सोलापुरातील एका गावात मराठा समाजाने भाजप आणि मित्रपक्षाला मतदान न करण्याची सामूहिक शपथ घेतली आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आतून विरोध करणारे, मराठा समाजाचा द्वेष करणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते जोपर्यंत भाजपामध्ये आहेत तोपर्यंत या पक्षाच्या उमेदवाराला अथवा त्यांच्या पक्षाशी युती करणाऱ्या पक्षाच्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार नाही, अशी शपथ मराठा समाजाने घेतली आहे. त्यामुळे फडणवीस यांच्यासह भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे, ajit pawar हे देखील अडचणीत येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील एका गावातील ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांना साक्ष ठेवत ही शपथ घेतली. सरकारने दिलेले आरक्षण हे कोर्टात टिकणारे नसून मराठा समाजाची फसवणूक झाल्याचा मोठा आरोप मराठा समाजाकडून करण्यात आला आहे. तसेच यापुढे भाजपच्या उमेदवाराला मतदान करणार नाही अशी शपथ गावातल्या मराठा समाजाने घेतली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी ग्रामस्थ भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आक्रमक झाले आहेत. मराठा समाजाच्या वतीने भाजप आणि देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने ही शपथ घेतली आहे. भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या मित्रपक्षाला आम्ही सहकार्य करणार नाही अशी ही शपथ आहे. त्यामुळे भाजपच्या कोणत्याही उमेदवाराने कोंडी गावामध्ये पाऊल ठेवताना दहा वेळा विचार केला पाहिजे असा इशारा कोंडी ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. आधीच मराठा आंदोलक फडणवीस यांना टार्गेट करीत आहेत, शिवाय त्यांच्यामुळेच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकले नाही असा मराठा समाजाचा विश्वास आहे. मनोज जरांगे पाटील रोजच फडणवीस यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करीत आहेत आणि फडणवीसांचे गृह खाते मराठा आंदोलकांना त्रास देत आहे. फडणवीस यांच्यामुळे ajit pawar गट आणि शिंदे shivasena यांनाही मोठा फटका बसू शकतो. कोंडी गावातील ही शपथ बरेच काही घडवू शकते. जर हेच लोण गावोगाव पोहोचले तर महायुतीची मोठी कोंडी होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.